सोलापूर. क्लोरल हायड्रेट हे विषारी द्रव्य मिसळून तयार करण्यात येणाऱ्या रासायनिक ताडीचे घरगुती विक्रीचे प्रमाण वाढलेले आहे. ही ताडी आरोग्याला अपायकारक असून पिणाऱ्या शौकीनांची गर्दी वाढतच आहे. सोलापूर शहरासह ग्रामीण भाग परिसरात अशी घरगुती केंद्रे फोफावत आहेत. तरुण पिढी ताडीच्या व्यसनात अडकत असून अशा अनाधिकृत ताडी विक्रीवर पायबंद घालण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सोलापूर शहरासह ग्रामीण आदी भागात रास रासायनिक ताडी विकत आहेत. या ठिकाणी वीस रुपये प्रति लिटर ताडी विक्री होत आहे. एका ताडी दुकानात दररोज सुमारे बाराशे ते पंधराशे लिटर ताडी विक्री होते. यावरून ताडी पिणाऱ्यांची संख्या किती हे लक्षात येते. शहरासह ग्रामीण भागात अलीकडे अशी घरगुती ताडी विक्री वाढलेली आहे. घरगुती ताडी वीस रुपयास तांब्याभरून मिळते. त्यामुळे अशा ठिकाणी ताडी शौकीनांची गर्दी वाढतच आहे. घरगुती रासायनिक ताडीच्या विक्रीचे प्रमाण अधिक असल्याचे दिसून येत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग प्रशासकीय यंत्रणेचे सोयीस्कर दुर्लक्ष झाले असल्याचे नागरिकांमधून दबक्या आवाजात बोलले जात आहे.